अपंग महिलेच्या फाईलवर सहीसाठी दारुड्या तलाठ्याची दारूचे बिल भरण्याची मागणी. भोकरदन महसूल विभागातील भ्रष्टाचाराचा मद्यधुंद खेळ उघड. जालना जिल्ह्यातील महसूल विभाग पुन्हा एकदा चर्चेत आलाय. भोकरदन महसूल विभागातील नांजा सज्जा येथे कार्यरत तलाठी अंगदराव वीर यांचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या फाईलवर सही करण्यासाठी या तलाठ्याने चक्क हॉटेलवरील दारूचे बिल भरण्याची मागणी केली आहे. अपंग महिला सूरज रोडे यांच्या अर्जावर सही व शिक्का देताना तलाठ्यांनी दारूचे बिल भरल्याशिवाय सही नाही असा अजब पवित्रा घेतल्याचा आरोप आहे. नातेवाईकांनी दारूचे बिल भरण्यास नकार दिल्यानंतर तलाठ्याने मद्यधुंद अवस्थेमध्ये थेट बिअर बारमध्येच राडा करत अर्जावर केलेली सही खोडल्याचे उघड झाले आहे. या कृत्यामुळे रुग्णालयासारख्या योजनांसाठी धावणाऱ्या अपंग गरीब कुटुंबांना प्रशासनाकडून होणारा छळ पुन्हा एकदा समोर आला आहे. या भ्रष्टाचाराचा निषेध करत सूरज रोडे या अपंग महिलेच्या मुलाने थेट इशारा दिला आहे की तलाठ्यावर कारवाई नाही झाली तर तहसीलदारांच्या दालनासमोर गळफास घेईल. हा प्रकार समोर आल्यानंतर स्थानिक जनतेत संताप उसळला आहे. महसूल विभागातील बेफाम कारभार आणि लाचलुचपत थांबवण्याऐवजी राजकीय लोकप्रतिनिधी गप्प बसल्याचा आरोप नागरिकांच्या वतीने होत आहे. अपंग गरीब जनतेच्या योजनांमध्येही दारू पाजून पैसे उकळणारे भ्रष्ट कर्मचारी मोकाट फिरतात, हे लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेचेच फळ आहे असा संतप्त सूर आता नागरिकांमधून उमटत आहे. प्रशासन अशा भ्रष्ट तलाठ्यावर कठोर कारवाई करणार की पुन्हा फाईल दाबून बसणार आणि जनतेचा प्रतिनिधी म्हणून निवडून आलेले लोकप्रतिनिधी कधी जागे होणार असा सवालही जनतेकडून होत आहे. जालना जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचार दिवसेंदिवस बोकाळत चाललाय. कधी पीक विम्यातील कोट्यावधींचा घोटाळा, कधी स्वच्छता विभागातील ट्रॅक्टर घोटाळा, तर आता महसूल विभागातील दारूचे बिल मागणारा तलाठी असे प्रकार एकामागो एक समोर येत असल्याने जनतेमध्ये संताप उसळलाय. शेतकऱ्यांच्या जीवाशी संबंधित असलेली अनुदान अतिवृष्टी विमा योजना घोटाळा, गरीब अपंगासाठी असलेली पेन्शन योजना आणि शहराच्या स्वच्छतेसाठीचा निधी सर्वत्र भ्रष्टाचाराची घाण पसरली आहे. सर्वच घोटाळ्यांमध्ये सामायिक बाब म्हणजे राजकीय लोकप्रतिनिधींचे संपूर्ण मौन. भ्रष्टाचाराचा डोंगर वाढत असतानाही, गोरगरीब शेतकरी रडत असतानाही कोणीच पुढे येऊन जबाबदारी घेत नाही. यामुळे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांची गाठोडी जुळलेली आहे का, असा सरळ सवाल जनतेतून विचारला जात आहे.
मी जो कालचं प्रकरण जे होतं, जे भोकरदन तालुक्यातील जैनपूर कोठरा या गावाचा तलाठी, तो कोठाराचा सर तलाठी आहे आणि तलाठी असा आहे की तो गोरगरिबांना, माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तींना, अशा व्यक्तींना पैशाची मागणी करतोय. आणि खास म्हणले तर तो जो अपंग महिला आहे त्या महिलाच्या फायलीवर सिग्नेचर करायचे पैसे माझ्याकडनं घेत होता. आणि जो हॉटेलला त्याने दारू पिली, हॉटेलला बिल जेवढं बनलं, मटण खाल्लं शनिवारच्या दिवशी, आणि तो सांगायला लागला की बाबा मी सिग्नेचर जेव्हा करतो तेव्हा तू माझ्या हॉटेलचं बिल भरत असेल. मी म्हटलं सर, मी माझं काम निष्ठून घेण्यासाठी त्यांना बोललो की सर मी हॉटेलचं बिल पेड करतो, सर्व काही गोष्टी करतो, फक्त तुम्ही माझ्या कागदावरती सिग्नेचर करा. कारण की तो तलाठी असा आहे, वीर पाटील या नावाचा तलाठी आहे भोकरदन तालुक्यामध्ये. तो तलाठी कुठलंही काम असं करत नाही आहे की बिगर पैसे घेतल्याचं. मग माझा सरकारला प्रश्न आहे की सरकार, मायबाप सरकार, तुम्ही या अधिकाऱ्यांना पगार देत नाही का? हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण हे माझ्या गोरगरीब जनतेला जर लुटत असतील तर अशा अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित करायला पाहिजे का सस्पेंड करायला पाहिजे? आणि तुम्ही जर या व्यक्तीला सस्पेंड केलं नाही तर मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जीवाशी खेळणार आहे आणि मग बघू माझ्या जीवास काही हानिकारक झालं तर या सरकार जिम्मेदार राहणार आहे. कारण की मी आज सुट्टी असल्यामुळं उद्या सोमवार, सोमवारी तहसीलदार साहेबांनाही निवेदन देणार आहे आणि लवकरात लवकर तहसीलदार साहेबांनी यावरती ना तर कारवाई करावी, नाहीतर अन्यथा मला तहसीलदार साहेबासमोर गळफास घ्यावा लागणार आहे.